दाखल झालाय. प्रज्वल, काय कसं नियोजन आहे?
आज मुळशीचा घरचा साज पळणार आहे.
कोणला कोण कोण आहे?
आबा आंग्रे यांचा रायफल.
रायफल रायफल आणि मित्रांनो लक्ष पाळणार आहे. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
काय आज कोणाला घेऊन आलाय?
चाळीस चाळीस लक्ष.
मित्रांनो चाळीस चाळीस लक्ष आलाय. दादा, प्रेक्षकांना तुमचं नाव सांगा.
शिवाजी जगदाळे, हर्षकुंदन कवडेवाडी, सतीश काका बर्गे.
कवडेवाडी. बरं, आणि कसं नियोजन आहे आज दादा?
आज नियोजन परफेक्ट आहे.
परफेक्ट आहे ना? बरं चला, शुभेच्छा.
गेल्या वर्षी ह्या मैदानाला एक नंबर होता.
एक नंबर होता का मागच्या वर्षी? हा, लक्षात आहे. कोण होतं त्यावेळेस?
लक्षात नाही, आपल्याकडं लिंगरकरा चिक्या होता. ते आपल्या नियोजनमध्ये पळत होता.
चिके होता. बरं बरं.
गेल्या वर्षी एक नंबरचा फायनलिस्ट आहे.
बरं बरं. त्याच्या जोडीदार कोण होता चिक्याच्या त्यावेळेस?
चिक्याच्या जोडीदार होता भिवघाट एक्सप्रेस वजीर.
व वजीर. बरं बरं. आणि आज तुमच्याकडे ही नियोजनातलं लक्ष आहे. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो छत्रपती संभाजीनगरचा सुंदर आहे. कसं आहे नियोजन आज?
नियोजन साताऱ्यात देवाला.
सातारा साताऱ्यातला का? बरं बरं, साताऱ्यातला बैल आहे. बरोबर. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो छत्रपती संभाजीनगरचा रायफल पण आलाय. कसं आहे नियोजन दादा? कोणाबरोबर तरी पाहिजे अंदाज? कासारवाडी का? पुण्याची कासारवाडी का? इथली कासारवाडी. बरं चला, शुभेच्छा. मित्रांनो डिस्कळकरांचा सुंदर पण आलाय. दादा नमस्ते.
नमस्ते.
अं, प्रेक्षकांना नाव सांगा.
बैलगाडा ट्रेनिंग स्कूल यांचा सुंदर.
सुंदर आहे. बरं, कसं काय नियोजन आहे आज? काय चांगलं आहे.
हाय नियोजन चांगलं आहे.
बरं चला, शुभेच्छा तुम्हाला.
हा,
दादा नमस्ते. आज कुणाला घेऊन आलाय?
रामाशेठ.
रामाशेठ. आज कसं काय नियोजन आहे?
आहे आज खेडचं विमान बरं.
मोठं नियोजन आहे, चांगलं आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
लहान भाऊ आहे मित्रांनो हा हिंदू सर्जेचा. बरं चला, शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो बनवडीकरांचा सोन्या पण आलाय. दादा कसं नियोजन आहे आज? नेरेकरांच्या संग्राम बरोबर पाळणार का? बरं चला, शुभेच्छा.
धन्यवाद.
खेडचं विमान पण आजच्या खटाव मैदानात दाखल झाले. दादा नमस्ते.
नमस्कार.
आज कसं काय नियोजन आहे विमानचं? काय
रामा.
त्यासोबत आहे. चांगलं नियोजन केलं. पहिली गाडी पाहिली का गाडी?
नाही.
पहिल्यांदा नियोजन केले.
पहिल्यांदाच.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
मित्रांनो शिट्टी पण आलाय मैदानामध्ये खटावच्या. कुणाबरोबर नियोजन आहे दादा? नाही सांगतात. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो गजा फोर बाय फोर पण मैदानामध्ये आलाय, आपण पाहू शकता. दादा कसं नियोजन आहे आज? काय
आज नियोजन नानांनीच केले.
नानांनी केले. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो कोंडवेचा मिल्खा पण आलाय. दादा कसं काय नियोजन आहे आज?
आज आपला पंधराचा रायबा.
रायबाय आणि ह्याच्या बरोबर राजवीर बरोबर
त्या रणवीर बर सापचा रोमन आहे.
रणवीर सा रणवीर बरोबर साव.
हा, धन्यवाद.
बरं चला, शुभेच्छा. सापचा का साव?
सापचा.
सापचा साप म्हणजे ते.
तर राहुल.
मित्रांनो आरळीचा रणवीर पण आलाय.
मित्रांनो, सर्जा आलाय. गाव कुठलं दादा? शहापूरचा स- सर्जा आहे. कोणाबरोबर नियोजन काय आज? मथुर बरोबर. कुठला? दहेगावच्या. बरं, चला, शुभेच्छा. हो, पुष्पा पण आलाय. दादा, अजून दुसरी कोणती बैल आणलीत?
आज पुष्पान सुलतान.
सुलतान ना? बरं, कसं काय पुष्पाचं कसं नियोजन आहे?
हो. पुष्पा संघ गुरु आहे हापसिंगचा.
आपशिंगचा गुरु आणि सुलतान बरोबर?
सुलतान बरोबर गावातलाच आहे आमचं सरपंच म्हणून बैल.
बरं बरं. अं, मित्रांनो, सुलतान आहे, पाहू शकता. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. आज कसं काय नियोजन आहे?
आज आणलाय बोहाला चाळीसगावचा.
मित्रांनो, चाळीसगावचा बॉल आलाय आणि तो पलीकडचा सूर्य आहे.
ह्यो आपला सूर्य आहे.
बरं बरं.
हा, आज ह्यो बोला आपला वाईकरांचा महाकाल आहे का नाही त्याच्यामध्ये, आणि सूर्य आपलं कातरखटावचा एक बैल आहे त्या येते, आणि प्रभू आहे चाळीसगावचा, त्याच्यामध्ये पोपटराव आहे चाळीसगावचाच आहे.
कसं काय नियोजन आहे आज? हां बरं. आणि बरं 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 बरं. पोपटराव कुठला? पंधारे, चाळीसगावचा पोपटराव आहे.
हां, हो, धन्यवाद.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. ए, प्रेक्षकांना नाव सांगा आपलं.
नमस्ते. कालिदास पवार.
बरं, आज कुणा घेऊन आलाय?
आज मथुर.
मित्रांनो, मथुरा आलाय दहेगावचा. कसं काय नियोजन आहे दादा?
आज नियोजन तर काय मामालाच माहिती सगळं काय नियोजन.
मामाने केलंय. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
गाव बरोबर आहे ना दहेगाव?
हा.
बरं. दादा नमस्ते.
हो, मग काय.
अं, आज कुणा घेऊन आलाय?
बच्चाला.
बच्च्याला. बरं बरं. काय बच्च्याला एकटाच घेऊन आला, एकटाच गाडीतनं उतरवलं तुम्ही?
नाही काय अडचण.
नाही काय अडचण?
पोरं यायला लागले ती.
बरं बरं. एकटं जमतं सगळं? कसं काय बच्च्याचं मारत नाही?
सगळे तो मारत नाही.
बच्च्याचं नियोजन कसं काय?
हाय, चांगलं नाही काय.
चांगलं नियोजन केलंय. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
मित्रांनो, हा जालन्याचा सोने आहे ना?
सोन्या.
बरं, कसं काय दादा, बरंच लांब आलाय तुम्ही, किती दिवसापासून इथे?
हो. अं, दहा अकरा दिवसापासून.
बरं बरं. आज कसं काय नियोजन आहे सोन्याचं?
सोन्याचं यातच आहे, घरचीच.
घरची. दुसरं कुठलं आणलाय अजून?
आतमध्ये आणखी काढायचं.
काय ना काय नाव आहे तुझं?
विराट.
विराट. बरं बरं.
हो.
आणि अं, इथं कुठं थांबलाय किती दिवसापासून?
ऋषी निंबाळकर.
तिकडे थांबलाय का? बरं बरं बरं. आणि फलटणमध्ये.
फलटणमध्ये.
तुमचं नाव सांगा प्रेक्षकांना.
बळीराम कोरडे.
बळीराम कोरडे.
कोरडे.
बरं बरं. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, हा रंग आहे बघा. गरुडा. गाव कुठलं गरुडाचं?
आम्ही जालन्यावर.
जालन्यावर. बरंच लांब आला की दादा.
हा हा.
अं, इथं मुक्कामाला होता काय कसं?
आम्ही शिंदेवाडीला आहे मुक्कामाला, मित्राची.
कुठलं कुठली शिंदेवाडी? पुण्यातली काय इथली?
नाही, फलटण.
फलटणमधली. बरं बरं. तुमचं नाव काय?
प्रदीप शेजू.
प्रदीप शेजूळ.
शेजो.
आणि गाव जालन्यातलं कुठलं प्रॉपर?
आम्ही राजूर गणपती.
राजूर गणपती. बरं बरं. आणि कुणाबरोबर पाळणार आहे आज गरुडा?
आमचं गावचंच बाहेर आहे.
गावचाच पायरा आहे का? बरं मग दुसरा बैल कुठला आणलाय?
आपल्या गावचेच आहे.
काय नाव आहे त्याचं?
तो रंग आहे.
रंगा का? उतरवलं नाही अजून का?
हा, काढताय का?
काढतायत. मित्रांनो, हा बघा गरुडा आहे,
ते सोडा वरती तो.
अं, जालन्यावरून आलेला आहे. मित्रांनो, बिंदास पण आलाय मैदानामध्ये. कुठलं गाव बिंदास?
राजापूर.
राजापूर. अजून कोणती बैल आणली?
आज ते पलीकडे कॅप्टन.
काय नाव आहे त्याचं? कॅप्टन. बिंदास बरोबर काय पायरा दादा? कसं काय?
दुसरं सज्जन करता पाहिजे.
बरं, आणि कॅप्टन बरोबर
कॅप्टन इथला वर्तन करताय.
वर्धन करता. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. चिलेवाडीचा का? मित्रांनो, चिलेवाडीकरांचा दौलत पण आलाय. दादा नमस्ते.
टाप पाहिजे बैलाला टाप. नमस्ते.
प- प्रे- प्रेक्षकांना नाव सांगा तुमचं.
रामदास जाधव.
बरं बरं. कसं नियोजन आहे आज?
आज बाहुली आणि दोन्ही पळणार आहे.
बरं बरं. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आयशर पण आलाय, बघू शकता तुम्ही. आलाय. बाहुल्याचं गाव कुठलं?
डिस्कळकरांचा बाहुले आहे. आपलं नाव?
महाराजा ज्वेलर्स पंढरपूर दिघंच.
बरं, कुठलं गाव?
दिघंची पंढरपूर.
दिघंची पंढरपूर. कुठली बैल आणलीत आज?
ठीक आहे, ही सोने आणलाय, पलीकडला राजा आणलाय.
मित्र मित्रांनो सोने आहे दहा एकोणपन्नास आणि पलीकडे पाहू शकता तुम्ही अं, नव्याण्णव पन्नास राजा आहे. घरचाच साज आहे का तुमचा हा?
हा, एक शेटचा आहे आणि एक आपला आहे.
बरं बरं, कसं काय नियोजन कसं काय आज दादा?
आहे की नियोजन चांगलं आहे नियोजन.
चांगलं नियोजन करण्यात आले का?
हो.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.